होत आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायचं आता गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठी मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केले पण पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचं पोलीस बांधवा आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करेल त्या सगळ्यांनी स्वतः येऊन गाड्या मिळून लावायचं मला उपशाला बसायचंय त्यामुळे तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळालं पाहिजे ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी

सवाज़ा आएग <laughs> पर

ज्ञान विद्यानासाठी झालंय कोणी विसरू नका मित्र अगर बनवले समाजाला गुळ करू नका कोण काय सांगताय कोणाचा काय म्हणलंय पण याच शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटलं गेलंय काय मला धन्य सुरू नका फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुढे ताकद लावायची आपला ठरला होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकरीच्या सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर त्यावे आणि आम्हाला प्रश्न सुरू केला आता तुमची काय जबाबदारी मला काही सांग आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोल आहेत बच्चूबाई को बोगाय सरकार आपलं ऐकतलं होतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायचं आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाणप करणार होते आणि केली तर आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी काय म्हणता लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मुख्यमंत्र्यांनी केलं आता तुम्हाला पण सहकार्य करायचं पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करेल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून येऊन गाड्या मिळून लावायच्या मला ओपेशनाला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळालं पाहिजे ही जबाबदारी तुमच्या आहे घेतली का जबाबदारी तुला एक सांगतो कुणा जाळफेवर दगडफेक करायची नाही पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल नीट ऐका थोडं खोट्या बातम्या बसली मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देशार्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचं नाही जाम करा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं ना। आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येता काय ते मला वाटतं सोमवारी मंगळवारी सरकारनं सहकार्य नाही केलं पुन्हा मराठी कोरोनाच्या संख्येन नाही करायला आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळे एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोडवर सोडले तरी कळाला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या जा आत्ता गाडी काढायचे पोलीस बंदो सांगते त्या ग्राउंडवर नेऊन जायचं म्हणजे किती लांब असू दे एकही गाडी रोडवर आता काढणार स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं जी। तुम्ही जे जी जाम केली ना मराठी दोन घंट्यात पुन्हा मुख्यमंत्री झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला बसलं म्हणून मला एकही बातमी काढायला आलेली पाहिजे किंवा पोलीस बांधव घेऊन नाराज झाला पाहिजे या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठे ठेव घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात हे परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील अशी बेमुदत आपण पवार नेत्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मानवाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करोड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा अली कुणबी एक जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट येईल लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचं गॅजेटियन सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे, जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द देतो आताही मला सरकारनं गोळा जरी घातला तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा समझा मैदना की। मी या समाजासाठी मैदानात येऊ वीर मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठीचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या अल्ले लोक मराठीने वाढायचा आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकरावाळा आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं हो। मग तो आत्ता असतो आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग सहकार्य करायचं दारू कुणी प्यायचे नाही दारू पेऊन गाड्या कुलकडं घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आलेली पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घालायला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डॉक्टर गोलाल ठाकरेशिवाय इथून हालायचं सुंदर <laughs> आहे मराठ्यांचे मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पौराने उतरायचं नाही माय बापू सगळ्या कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब आणलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझ्या कुटुंबात त्याची उभी उभी राखरागूळ झाली तरी चालेल पण या समाजाचं मला वाटलं येऊ द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला हो संधी द्यायची नाही काही जर फडगोदळ करायचं नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर राज्यात झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आझाद मागवला नसतो तर आता मी आवाज सर्व खुला त्रास आलायला पाहिजेची काळजी आहे एक अभिमाला चालू काळजी झालं माझ्या समाजाला किंमत त्या पुरायला सांगतो समाजाने खूप विश्वासाला आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलंय समाज मिनटा मिनटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून त्यांच्या डेट्यात फक्त विजय ठेवा गोदळ गडबड नाही गाड्या हळ वायच्या नाही पार्किंग मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का पुढं आपले गणपती साहेब अधिकृत आहेत ना अधिकृत पार्क पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही चालण्याची गरज नाही पुढे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मम्मी करावा त्रास हरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आजार नाही आले आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग तिथेच असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर झालं तर तीस किलोमीटर बस किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब करतो जाऊ दे तुम्ही बरं वाशे वाशी हा अरे वाशे जो जोपाला सकाळी आव जमा जमा जोपा सकाळी ने जिडून खाल्लं फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ओपोषण सुरू झालं पाहायला मला बोला सुद्धा चालत नाही पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आज नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करून आणि या बाजारपठणी करून पुढे मराठीच्या आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे अशा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस म्हणले पाहिजे पहिले तर बाजू जिवत होतो तर ते उभा करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचे सरकार आठ मोठ्या सिव्हर म्हणून पुढच्या बघ वापर काय करायचं ते तर तुम्ही काय घेऊन आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं होते जिथला वाटा येणार होते त्यांनी वापस जा काही आणखी वा सुभेशित आम्ही का असं कळायला फोनवर तुकडेच घेत नोटे आणखीन त्या तिकडेच झर ज्यांना वापस जायचं ते वापस जा सोडा लागले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलं मान्य करायचंय मी सांगा शब्दाच्या पुढे जायचं नाही समाजात वाटलं होईल गाड्या त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तुम्ही जास्त ग्राउंड वर लावून आणि खुशर पसरायचं तिघ आता मी उपोषणला बसतो सरकारला एक शेवटची विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत पण सहकार्य केलं तस आमच्या अमर उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला का करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार रस्ता मंगळापासून आणखी करोड मराठी येणार आहे दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आले म्हणजे माझा वेळात नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी मग तुमच्या हाताची संधी गेलेली नाही